आता हे मला मटण धुवून देते. आज मी मट बनवणार आहे मटण.
आणि या धुण्याचा कार्यक्रम माझ्याकडे असतो, चिकन असो, मटन असो, फिश असो.
काही चिकन धुवायला शिकले मी.
शिकली, व्हेरी गुड. मटन पण धुवायचं शिक ना जरा.
हा, एक एक पीस धुते मी चिकनचा, पण जास्त नाही धुता येत मला.
हा, हे धुण्याचं सगळं माझ्याकडे. हा, जेव्हा Mayra करत नव्हती ना तेव्हा मी करायचो सगळं.
हा,
काय चिकन आणि मटन कोण धुवून द्यायचं तुला? आणि आता पण कोण धुवून देत?
अरे मी मी याच्या अगोदर बोल राहिले, याला मी यायच्या अगोदर पण तुम्ही धुत होते,
हा मग नाही, तू येण्याच्या अगोदर नाही ग, आत्ता आता लग्न झाल्यावर मग करावं लागतं थोडं.
म्हणजे आता आता तुम्हाला हा ते तर करावंच लागते.
हा,
मटण धुता येणार नाही मला,
गावात नाही येणार, केलं तर सगळं काही येतं, पण मटण धुण्याचा कार्यक्रम माझ्याकडे असतं.
नाही येत काय. हम्म आणि मग आता मी नाही, तुम्हीच बोला पहिले.
तर आता Mayra आज मटन मटन बनवणार आहे एकदम भारी.
हा,
तर आपला आज रेसिपीचा ब्लॉग असणार आहे. Mayra कशी मटन बनवते, कशा पद्धतीने, आणि तुम्हाला पण बनवायचं असेल तर मायराच्या पद्धतीने म्हणा, कारण की एकदम टेस्टी बनवते खरंच.
खरं सांगता का खोटे सांगता?
तुला माहिती ना आपलं काम डायरेक्ट तोंडावर असतं, पण जर चांगलं नाही झालं तर मी डायरेक्ट तिला बोलतो.
मी बनवणार आहे मस्तपैकी बाजरीच्या भाकरी आणि थोडासा भात आणि मटण.
येस,
हा, इकडे धुवून देते तुम्हाला, मस्त धुते एक एक. हे धुतले ना तर मस्त मला खाऊ वाटते थोडस. तसं मी खात नाही, एक दोन पीस खाते, सवय लागली आता.
तू का नाही धुत पण मटन?
धुता येत नाही मला.
धुता येतं पण धुवायचं जीवार आहे, ते सांग ना. आता हे चालू आहे आमचं भाकरी इथे बनवणं, बाजरीच्या भाकरी आहे बघा किती गोल चंद्रासारखी बनवली माझ्या बायकोने, एकदम भारी.
आणि लेट कसं काय होतं माहिती का, आमच्या तिथं त्याला भुक्का लागते.
आणि हा,
कांदे कांदे आणून गेले पप्पा, मसाला काढायचा राहिला मला.
पप्पा अजून आलेले नाही.
हे सगळीकडे मसाला काढून ठेवलेला आहे मग.
अरे वा, काजू मटन मध्ये काजू,
हा, थोडी वेगळी
ये तो लेटेस्ट न्यूज आहे. काजू, मिरच्या आणि दुसरे काजू म्हणजे आपले.
काय
हा
गाई चूच
हे बघा सूट.
हो, किट्टू दादा बघा लाईट लागतो या शूज मध्ये. किट्टू दादा खूप डेंजर आहे बघा, लाईटचे शूज ऑर्डर केलेत किट्टू दादाने.
स्पायडरमॅन पण आहे इकडं त्याच्यावर.
मम्मी पप्पा पाणी भर पाणी.
आणि Mayra बिचारी कशी काम करते. आपल्या कमेंट मध्ये काय माहिती का, Mayra नेहमी काम करतानाच दिसते.
हा काय हा का, म्हणजे तुम्ही मला बाहेर फिरायला
हम्म मी कमेंटचं उत्तर दिलं, ते फिरताना दिसत नाही का, एन्जॉय करताना दिसत नाही का, फक्त काम करतानाच दिसते का?
हो मग
आणि जर नाही का आपण फिरताना एन्जॉय करताना दिसलो ना तर काय बोलतात माहिती का, नुसतं फिरत राहतात, नुसतं एन्जॉय करत राहतात, काहीच करत नाही.
हा करा तरी काय करावं आम्ही.
हा ना, तेच ना,
फिरायला पण फिरायला गेले की पण बोलतात आणि काम करत असते की बोलतात Mayra काम करते. काम करावं पण लागतंय, फिरायला जावं पण लागतंय, सगळ्या गोष्टी एन्जॉय करावं लागतंय कोणत्या पण गोष्टी, माहिती का.
सगळं काही करतो आम्ही, त्याच्यामुळे कोणीच. हा,
भाकरी टाकायची राहिली, आता मी भाकरी करून घेते. आणि इकडे भात टाकलेला होता, भात शिजलाय.
भात शिजला पण व्हेरी गुड.
हा मग कुकर मध्ये टाकलेला होता.
याच्यामध्ये काढून ठेवलाय, भात पण शिजलेला आहे. आता फक्त आमचे कांदे यायचे बाकी आहेत, कांदे नाही त्याच्यामुळे आमचं थोडंसं हे झालंय. मटन करी पासून धुवून ठेवलंय मी.
हा, तर मटण टाकायचंय.
आणि इकडे भाकरी बिना फुगलेल्या बनतायत आमच्या.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
असं कधी झालंय बिना फुगलेले?
<laughs>
हा, आणि आमच्या किट्टू दादाच्या पोटामध्ये डायरेक्ट चिव आडते. काय बोलणार तू?
मक्की आहे.
मक्की आता मक्की डायरेक्ट.
मक्खी चला बनवून घे पटापट भाकरी, भेटूयात आपण कांदे आल्यानंतर.
हा इकडे यांना भूक लागली बिचारे, चिवडा खाते दिवाळीचा माझा.
संपला सगळा.
आणि किटूदाच्या पोटामध्ये डायरेक्ट चिव्या काय चिव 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 करते.
आणि आम्ही नाही का पप्पा अजून गेलेले, अजून आलेले नाही, तर त्याच्यामुळे कांदे झेप्टोवरून ऑर्डर केले.
आणि टाइम बघा किती झालेला आहे. स्वयंपाक बनवलं बा. झेप्टोवरून कांदे ऑर्डर करावं लागले. इकडे बघा झेप्टोवरून कांदे ऑर्डर करायला लागले आणि दूध पण मागवलं त्यासोबत त्यांनी.
आज मला ऑलिम्पियन पण
बरं झाले मागवले लवकर. आता मला तर
Thank you बोल
अरे मला
इतकी भूक लागलेली.
मला, thank you बोल, thank you बोल, thank you बोल.
Thank you thank you thank you thank you.
एक मला ऑलिम्पियन मागायला.
तुला भुका लागलं की नाही सांग पहिले मला. हा एरोप्लेन दाखवले मी, तू भूक लागली की नाही ते सांग मला. किट्टू दादा तू तर लय बोलला तर मम्मी लवकर स्वयंपाक बनव, मला लय भूक लागली आहे.
नो.
मला म्हणतो काय भाकरी बिकरी भाकरी बिकरी भाकरी बकरी बनवते रोजच्या रोज, असं म्हणतो किचन मध्ये येऊन मला सकाळी भाकरी बिकरी भाकरी बिकरी मग शब्द यूज करायला लागला वाटतं होतं.
हम्म हा रे किट्टू, हा रे किट्टू, नकल करतो मम्मीची.
किट्टू काय रे किट्टू दादा माझी नक्कल काय करतो तू? आणि आता अभ्यास करायला लागला तिकडे जाऊन या पाहिजे घरामध्ये जाय पसारा, मी स्वयंपाक बनवून जाय ना इकडे तो भाकरी करू लागला, ते बेलणं आणून गाड्या बा किती पसारा केला.
हम्म
अभ्यास करतोय आता. आणि मी लवकर आता भाजी टाकते, धुतलेली आहे.
जा लवकर पटकन, धुवून काढलेले.
हम्म आता लगेच जाते मी.
ओ अरे पप्पा, सांता क्लॉज कधी येणार?
त्या बा अभ्यास चालू आहे, सँटा क्लॉज कधी येणार आहे.
हम्म
तर मला पण लय भूक लागली, बरं झालं लवकर बनवलं.
काय
मी म्हणते तुम्ही हॉलमध्येच आहे. मला अचानक काय काय
काय काय चालू आहे अजून? मसाला जसा तसाच एक तास झाला आता हे बघ.
अहो यो ना गॅस आपला बंद पडलेला आहे आणि जो फास्ट चालतो त्याच्यात मी टाकले मटण शिजायला.
हा हा
याच्यात मसाला वाजते.
मटन बॉईल करण्याची पद्धत सांग बरं तुझी कशी, ते मेन आहे.
हा मी ते घेतलंच नाही. पहिलं तेल टाकलं कुकरमध्ये, कुकर कुकरमध्ये दोन कांदे कापले मोठाल्या,
कुकर मध्ये कांदे कापले, हा पुढं
कांदा कट केले दोन कांदे मोठाले. आणि मग
याच्यावर कापले असतील ना हे कटरवर? हा याच्यावर कापले का कुकर मध्ये कापले?
याच्या तुम्ही आले का नाही घ्यायला गेला मग माझं दोन कांदे कापले मोठाले, कारण मग कांद्याने थोडं त्याचा वास निघून जातो जे आहे की नाही जे येत आहे तो.
<laughs> हा हा
आणि दोन टमाटे कापले छोटाले थोडेसे, आणि कांदा जास्त घेतला, हळद जास्त टाकली आणि मीठ पण.
हा हा आणि कुकरला लावून दिला.
आणि बिना पाण्याचं शिजतंय आमचं मटण. आता थोडं फास्ट करायचं, थोडं कमी, नंतर कमी करायचं, एकदम बिना पाण्याचंच मटण शिजते.
हा
आणि आता मी मसाला काढते,
मसाल्यामध्ये कांदा आणि मिरच्या भाजून घेतले आणि हे
कांदा मिरच, हा मिरची, आणि त्यासाठी खोबरं घेतलंय मी थोडंसं, आणि लसूण अद्रक कोथिंबीर घ्यायची आता, आणि थोडे काजू
ओके. चल आता मी तेल काढून घेतो. तेल आमच्या
आणि मसाला पण काढून द्या थोडंसं, आपला घरचा संपलेला आहे तिकडं.
ठीक आहे, कुठे ठेवलेलं आहे?
गॅसवर कुकर ठेवलंय, मटण शिजतंय आता आमचं. आणि मसाला काढला मस्त, काजू बदाम कोथिंबीर अद्रक सगळे टाकलेले मी याच्यामध्ये.
आणि त्याच्या अगोदर हे तिकडं फ्रेंडचा कॉल, तिकडं कॉल करायला गेले. मी सगळ्या भाकरी किट्टू दादा बोलतोय तुम्हाला की मम्मीच्या भाकर बघायला चाल, मग पप्पा फुगले, मम्मीची भाकर फुगली, तरी तुम्ही ऐकत नव्हती माहिती का.
<laughs>
सगळ्या भाकरी.
थांब, याच्यावरून समजा आपल्याला.
अहो थांबा थांबा, मला सांगायचं राहिलंय की आमचं जे चांगलं पीठ होतं ना ते संपलेलं होतं.
हम्म.
अं, तर त्याचे दोन भाकरी झाल्या आणि बाकीचे जे पहिलं पीठ होतं ना त्याची ती भाकर फुगत नव्हती, असं एकदम कडक येत आहे. तर सगळ्या जणांना मम्मीच्या कॉमेंट्स लिहायला, मम्मीच्या ब्लॉगला सांगितलेलं आहे कॉमेंट्समध्ये की ते फ्रीज फ्रीजमध्ये ठेवायचं ते पीठ.
बस समजला मला.
तर मी ते एवढं पीठ आहे तुम्हाला दाखवते, फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे, कारण आमचं ते आता चांगलंवालं पीठ संपलेलं आहे. तर हे पीठ ना मी थोडं उद्याच्याला म्हणजे दोन तीन दिवस पुरू शकते. मम्मी पप्पा खाते बाजरीची भाकर आहे की नाही.
ओके,
आता याच्या मी दोन बनवलेले आहे का, चांगलंवालं पीठ संपलेलं आहे.
हे बघा आमचं फ्रीज असं आहे. थांब, हे बघा इकडं.
<laughs> ते बाई पुसायचं राहिलेलं आहे माझं, असं नका दाखवू, पुसते मी ते. तर त्याच्या नाही का दोन भाकरी केलेले आहे मी, आणि ज्या फुगले ना मी तुम्हाला बोलावतोय ह्या भाकरीवाली.
ओके, मस्त झालं.
हा मला भूक लागली होती ना त्याच्यामुळं
हम्म, पोट तर पूर्ण खाली गेलं का तुझं?
ते तर खाऊन पण वरती येत नाही मग पोटात. ते तर आहे.
बरं आहे तेच.
हा तर त्याच्यामध्ये मी फोडणी देणार मस्त आणि मस्त पैकी मटण बनवते. तुम्ही मला खाऊन दाखवा. आता मी कांदे पहिले कांदे चिरते, काकडी चिरते, गाजर कापते. गाजर खाणार?
हा मग गाजरचा हलवा पण बनवून उद्या.
हा गाजर पण कापते. अरे पण त्याला दूध लागतं लय मोठं,
अगं दूध मागवलेलं आहे आपण, थांब तुला दाखवतो. थांब, हे बघा आम्ही दूध मागवलेलं आहे. हे बघा
म्हणजे मला काय काहीच बोलू द्यायचं नाही, काही ना काही चालूच ठेवायचं मागे. आलूचे पराठे बनव, हे बनव, ते बनव.
आलूचे पराठे तर किती दिवस झाले खाल्लेले नाही, लय दिवस झाले खरंच.
दही नाही तुझ्यासाठी.
बरं ठीक आहे ना, आता दूध आहे ना याच्यासाठी, तर बनव ना उद्या.
मी लगेच मला तो झेपट्यावर.
आणि उद्या आम्हाला सकाळी सकाळी उठून सहा वाजता उठून कुठेतरी जायचंय बाहेर, ते तुम्हाला माहितच पडेल कुठे जाणार आहे.
नो कॅन्सल झालंय ते आता.
कॅन्सल झालं?
मी ग्रुपवर आताच मॅसेज बघितले, ते ते बोलते सगळेजण आमच्या ग्रुपमधले की नाही का आम्ही नाही येऊ शकत सकाळी, असं मी बघितले वाचले. मग ते बोलते ते क्लास शिकवणारे आमचे सर, ते बोलते क्लासरूम मध्येच घेऊ आमची रोजचा टायमिंग, तो कॅन्सल झाले Next Saturday.
ठीक आहे, ओके. हा, तुझ्यासाठी गिफ्ट तुला मा- तू मागवलं होतं, आताच मागवलं ना गाईज, तुम्ही काहीच शक नका करू, काहीच नाही इथं. ठीक आहे, सगळं चिंच खायची तिला हे झालं त्याच्यामुळे खाते, बाकी काही नाही, विषय काही नाही. काय ग, काय आहे विषय? नाही तुम्ही कमेंट मध्ये खूप बोलले होते ना की छोटी मायरा पाहिजे, मायरा पाहिजे, तर <laughs> त्याच्यामुळे मी इमली मागवली तिने, मस्त.
छोटी छोटी होते ना. बापरे किती गोड लागते.
<laughs> छान आहे ना, मग गोडच लागते अशा टायमाला.
थांब ना कोण या
तुला एकटीला आहे? ओके,
तुम्ही घेतले वाटते ते अगोदर.
मी खाल्ली आहे.
माझ्यासाठी कोथिंबीर आहे काय,
कोचिंबा कोचिंबा.
काकडी, गाजर, कांदा, लिंबू सगळं कापते. घेऊ नका, खायची मला नाही, घेऊ नका, घेऊ ना,
ओके, मी छोटी वाली घेतो. छोटी वाली पण नाही, बापरे.
द्यायची नाही.
आता मी लगेच भाजी करणार आहे.
आता ते गाजरचा हलवा करायला राहू दे थोडस गाजर मला.
वा, आपले कुठे गाजर आणलेले?
ठीक आहे, ते जे दिला का नाही तडका?
मग द्यायचंय ना.
मग तडका देताना दाखवायचं आपल्याला. पहिलेच कचुंबर विचकुंजर करून ठेवते.
मग कट करून घेते ना जेव्हा जेव्हा आता टाइम होतो ते कांदे पण इमली नका खाऊ.
चल ठीक आहे, पटकन पटकन तडका दे. नाही इमली नाही खात. इमलीचा माझा काही विषय नाही, तुझाच विषय इमलीचा.
हम्म, माझं जसे
संपवली.
हम्म फिनिश. माझं जास्त मन झालं होतं आणि याला कसं कळायला काय मी चीज खायची म्हणून मला
<laughs> तू मला सांगितलं होतं.
मी सांगितलंच नाही तुम्हाला चीज खायची म्हणून.
हा का?
मी स्वयंपाक बनवलं आणि तुम्ही आणली, मी हा चीज.
मग तुझी हर ख्वाहिश आपण पुरी करेगा ना भाई. झालेला आहे तडका देण्याचा टाइम. मटण इथे शिजलेलं आहे पूर्ण. ज- आम्ही तीनच चारच जण आहे, त्याच्यामुळे कमी मटण आणलेलं आहे, अर्धा किलो.
नाही, मी आता किटू दादाला पण दिले थोडं, वाटीत वाटीत दिलेले.
आणि किट्टू दादाला काहीतरी पीस दिलेले आहेत. हा तर चल आता.
हा, कारण तो जेवणामध्ये जेवत नाही तसे भाजी भाकर खातोय तसे तो रस्या चुरून खातोय भाकर, पण असं थोडं असं म्हणजे तेल मीठ असतं ना याच्यामध्ये, कांदा बिंदा असं सुका सुका चांगला खातोय ते.
हा कांदा विंदा विंदा पण आहे, कांदा पण आहे.
हा, सुकावाला चिकन किंवा मटन असं खातोय ते मस्त.
चला पटकन टाक.
आणि मस्त मी मम्मीला पहिले टेस्ट सांगितलं, शिजलंय की नाही, शिजलंय की नाही ते बघायला मग कळत नाही ना.
टेस्ट बीस्ट सांगितली का? शिजलं बिजलं का नाही ते सांगितलं का?
हा, का तुम्ही खाऊन बघता एक पीस, मग कळत नाही ना मग लवकर.
नको नको, मी खाऊन पिऊन नाही बघत. चलो ठीक आहे.
तर मी थोडंसं ऑइल टाकणार याच्यामध्ये, कारण ह्या मटणाला जास्त तेल सुटतंय.
हा थो थोडस आहे.
थोडंसंच ते आता येऊन बघा तुम्ही थोडंसं काय, कारण हा रेडवाला आपला घरचा मसाला पण आणि हा मसाला पण त्यात थोडा फ्राय व्हायला पाहिजे का, बिना तेलाचा फ्राय करू काय?
अरे बापरे, हे थोडस आहे.
आणि एवढा मसाला मसाला तुम्ही एका भाजीला एवढा यूज करणार. याच्या मी दोन तीन भाज्या करते, कारण एकदाच मसाला काढून ठेवते तर इतका मसाला नाही करणार, इतका मसाला नाही काढ, इतका मसाला.
अच्छा, म्हणजे चॅप्टर.
तुम्हाला काय वाटलं गॅस चालू नाही काय?
मला वाटलं ते हे डब्बा वेगळा आहे, केशर बिशर लिहिलंय त्याच्यात, त्याच्यात मसाला ठेवलाय आम्ही.
ए
केशर बिशर लिहिलेलं आहे, जॅगरीचा आहे तो.
जागरीच आहे का?
हा
हा, तर सध्या गोळबीळ काहीच नाही आपल्याला दुसऱ्या डब्यामध्ये नाही.
गुळबीळ नाही आहे. अरे यार, गुळबीळ पाहिजे होता थोडा. आणि आता हे मसाला एवढा मोठा काढलेला, तर तेल आपण तापून देऊ पहिले.
थांबा थोडस पहिले फ्राय होतो. हम्म, कसं जाळ काढते,
आग लावून दाखव ना. याला आग लागेल का?
याला नाही लागू शकत नाही.
नाही लागू शकत. कढीपत्ता टाकला
कढीपत्ता असतो का याच्यामध्ये?
नाही.
सुक्या चिकन मध्ये टाकतात कधी कधी कढीपत्ता.
हम्म. चांगलं कर, एकदम टेस्टी.
एकदम टेस्टी वाला करते. इतका मसाला घेते मी आणि काही आमचं कमी तेल टाकले कारण याला तेल सुटतंय भाजीला.
याच्यामध्ये टाकते मी आपला घरचा मसाला, एकच चमच टाकते मी, कारण डॉक्टरनं मला जास्त खायचं सांगितलेला मसाला.
टाका अजून थोडा.
बापरे, मी याच्यामध्ये मिरची जास्त घेतलेली आहे, मिरची जास्त घेतलेली आहे, त्याच्यामुळं तुम्ही बोलले म्हणून थोडंसं टाकलं पाहिजे.
मटणाची भाजी चांगली झाली पाहिजे, पानसट नाही झाली पाहिजे.
कशी लागते काय माहिती आता भाजी माझी, कारण मम्मी दरवेळेस करते तशी मी करते. हे बघा मसाला बरोबर भाजी प्रमाण टाकलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड कर ॲड करते, कारण बाजरीच्या भाकरी असल्यावर आमच्या सगळी फॅमिली चुरून खातात <laughs> मटनची भाजी का.
पण मटण चुरून खाण्यातच मजा आहे.
हा ते पण आहे. इकडं भाजीला मस्त उकळी फुटते. इकडं किटू दादाला दूध टाकलं तर पाहिजे मी. इकडं भाजी मस्त उकळते आमची आता.
सावकाश सावकाश सावकाश.
हे पहा, याच्यामध्ये कमी ऑइल टाकले तरी पण इतकं ऑइल त्याला वरती आलंय.
हा,
बघितलं काय, भाजीला तेल सुटते.
हम्म.
मग मी तुला बोलली होती ना कमी टाक.
ए किट्टू, अरे किट्टूचा मोबाईल कधी बंद होईल रे?
किटू ऐक दादा, किटू दादा, थांब दादा, थांब थांब, तुझा आवाज बंद हा, आता मला वाढूस तर. पप्पा परत खाली गेले ग बाई. आता आता कशाला गेले काय माहिती.
किट्टू थांब.
अरे देवा, जेवायच्या टायमालाच.
हा,
चला आपण जेवण करून घेऊ, पप्पा येतील तेव्हा येतील.
मला तुम्ही टेस्ट करून सांगा तुमच्यासारखं बनलंय का नाही.
आता जस्ट गेले. मी काय मी
धर.
हा मी पकडू का?
तुम्हाला माहिती आहे, बाजरीत भाकर चुरून मटण खाते सगळ्यात.
किट्टू दादा, तू आता भाकरी, तू काय बोला, भाकरी बिकरी कशाला बनवती मम्मी?
मग नाही, भाकरच खातो माझं बाळ.
मला म्हणतोय ना मम्मी तू सकाळी भाकरी बनवती, संध्याकाळी भाकरी बिकरी बनवती,
हम्म. भाकरीच खायची असतात दादा.
नाही.
आ काय खायचं?
मग काय खायचे? बिर्याणी?
बिर्याणी.
बिर्याणी खायची का तुला? आमच्या किट्टू दादाला बिर्याणी लय आवडती,
बिर्याणीच आवडते त्याला.
हा, भाकर.
तसं तो भाकर चुरून खातोय. मग सांगा तुम्ही टेस्ट करून कसं झालं.
हा, मी दादाला पहिले टेस्ट. दादा दादा पाय, सगळे ऑडियन्स बोलतील की किटू दादा वेडा आहे का काय.
किट्टू काकडी खातोय फक्त, बघा काकडी खा लागलाय.
जायचंय ना आपल्याला थर्टी बसला? थर्टी बसला जायचंय ना?
हा.
जायचंय ना? हा, मग चल घास खाऊन दाखवा.
नाही नाही जायचं.
हा पहिलं मग चला आपण, चला कोकोकडे आता लगेच निघणार.
पिल्लू
चला, ते आंबट आहे, आंबट.
आकर लवकर.
धरा धर दादा, एवढे एवढे खाऊ मग मी.
नाही नाही, बबन केलं
बंद केल्यावर कॅमेरा मी खाईल, पाहिलं का?
बापरे, म्हणजे कॅमेऱ्याचं काय काय चाललंय तुझं?
हा? ते तुला काहीच करत नाही तर
म्हणजे बंद केल्यावर तो खाणार नाही.
बरं तुम्ही सांगा मला एकदा टेस्ट कसं झाली?
खाऊन दाखव.
चांगलं झाले?
लय भारी झालं. हम्म. मस्त झालं, एकदम बरोबर आहे, सर्व बरोबर आहे.
तिखट मिडियम आहे बरोबर?
चला आता मला दे,
आता तुम्ही सांगा, यायला वाढून द्या मम्मी.
आता हा जेवण झाल्यावर खाऊन दाखवणार, दाखवतो थोडासा खाऊन.
मला दे वाढून.
त्याच्याजवळ सध्या मोबाईल आहे आता तो.
पण जेवतानाच दिलाय ना मोबाईल, आपण जेवस तरच दिलाय ना.
हा, ज्यावेळेस टायमाला तो मोबाईल घेतोय तसं जेवणार नाही तो.
मग चल, मोबाईल मोबाईल घेऊन टाकते मग.
किट्टू चल पिल्लू लवकर ये. आता यांना वाटतं हे काय माहिती आता कसं सांगते.
हा
खरं सांगा, ते खरं सांगते, आतापर्यंत कधीच खोटं बोलले बोलले नाही ते.
जरा मी पण खरंच सांगितलंय, मग मी खोटं बोलले का?
नाही नाही तसं काही नाही, पण ते बरोबर सांगतात म्हणलं.
बाय मग
किट्टू तू काय नाही पिल्लू रे, मग समजन ना मग कसं झालं रे.
हे बघ, चांगलं झालं तर चांगलंच, एकदम भारी झाली भाजी.
चला, भारी झाली.
मी नाही का काजू टाकले,
एक हा बरं झालं, काहीतरी वेगळं कधी कधी काय
पप्पा पाहिजे होते पण आपण थोडस हे झालंय, तिघच जण
दे.
येतात पप्पा लगेच येतात आता काय.
झालो आपण. पप्पाला काय सांगितलं असतं, पप्पाने पण सांगितलं असतं तेच.
हे बघा,
हम्म, असं चुरायचं मस्त आणि थंडीचं खायचं.
हा
आता बघा बाळ माझं
भात पण आहे याच्यामध्ये.
कॅमेरा बंद केला खायचं म्हणजे हे काय बोलणं आहे आता.
चल बंद केला. हा बंद केला.
हा चल बंद केला. हा
गरम.
गरमच गरम खाण्यामध्येच मजा आहे का मम्मी?
हा मग चल तुला
गरम गरम जेवण चांगलं लागतं, थंड झालेलं नाही.
तुला वाढते, पप्पाला वाढते पटकन पप्पा.
कशी झाली भाजी? मम्मी तर छान बोलल्या, पण तुम्ही तरी सांगा.
लय भारी झालं,
धर, तुला अशी पीस देऊ का?
हा मला दोनच टाका.
खाय ना थोडे, खाता खाता खा,
लय भारी झालं खरंच,
काही झाली भाजी पण चांगली आलेली ती मम्मी ना.
लय भारी. मग पाहून आणलं तर
हा
भारी झालं.
काय रे, तू पण सुरू एवढं येतेत नाही काय पप्पाला तेवढे, आपण काय खात नाही.
पण पप्पा आता आपले. हा चला आता पप्पा येतच आहे ना, आता आम्ही जेवण करतो.
हम्म.
तर आज आता आमचं जेवण झालेलं आहे. किट्टू दादा इकडे अभ्यास करतोय आणि हा हम्म, हे लहान झालंय, कोको झाला आता अभ्यास करतोय ते. आणि असं काहीच नव्हतं, ते इमली आणली होती तर ते मला चिड चिडत होते, तसं काहीच नव्हतं. ते मला बोलावलेली असंच ते त्याला पण खायची होती आणि मी पण खाल्ली. तसं काही मानू नका, म्हणजे आहे की नाही हो? का हो? हाय ना. किट्टू दादाला अभ्यास शिकवते त्याला. आणि आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care, good night.